नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतोय. gramsevak bharti 2026 मध्ये जी काही येणार आहे या भरतीमध्ये जो काही कृषी विषयक असणारा तांत्रिक घटक आहे, या तांत्रिक घटकावर आतापर्यंत IBPS ने कशा प्रकारे पेपरला प्रश्न विचारले तर त्या घटकावर आधारित संभाव्य प्रश्न विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. जे नव्याने तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त असणार आहे आणि ज्यांनी आतापर्यंत कृषी सेवक ग्रामसेवकचा तयारी केलेली आहे तर या दोन्हीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. बघा कोणते टॉपिक आहेत ज्यावर वारंवार MPSC असो, TCS, IBPS कोणतीही परीक्षा घेतली तरी प्रश्न त्याच्यावर विचारला जातो, ते प्रश्नाचे घटक आपल्याला इथं बघायचे आहेत. बघा सुरुवातीला पहिला की सुवर्ण क्रांती ज्याला गोल्डन रेव्होल्युशन म्हटलं जातं, ही कशाशी संबंधित आहे? कोणती? गोल्डन असणारी. तर गोल्डन असणारा महत्वाचा घटक कोणता की फलोत्पादन. लक्षात घ्या, फळाचा रंग आणि मधाचा रंग कसा असतो, हा थोडका सोन्याप्रमाणे दिसतो, मधासारखा दिसतो, हे आपल्याला इथं पहिलं लक्षात ठेवायचं आहे. मग बटाटे उत्पादन आहे तो हा काय, बटाटे आलू कसे आहेत, गोल आहेत, हा घटक लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला असलं पाहिजे की सुवर्ण क्रांती संदर्भात माहिती असली पाहिजे, ज्याला आपण काय म्हणतो हरित क्रांती. कृषीमध्ये घडलेली क्रांती कोणती? हरित क्रांती. मग हरित क्रांती कोणता दशक आहे? जे काही समजा 1960चं जे दशक आहे या दशकामधील विशेषतः जो काही 1966 ते 68चा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये काय जगामध्ये हरित क्रांती घडून आली. जर विचारला प्रश्न अजून की जगात बघा, जगात हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून कोणाला ओळखलं जातं? नॉर्मन, लक्षात घ्या कोण? नॉर्मन बोरलॉग. बघा कोण? नॉर्मन बोरलॉग. बघा कोण? बोरलॉग जे आहेत तर नॉर्मन बोरलॉग यांना काय हरित क्रांतीचे प्रणेते म्हटलं जातं. हा पहिला घटक. दुसरा जर विचारलं भारतामध्ये कोण येतं तर हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून भारतामध्ये कोणाला ओळखलं जातं तर भारतामध्ये MS Swaminathan. बघा MS Swaminathan, MS Swaminathan यांना काय भारतामध्ये हरित क्रांतीचे प्रणेते म्हटलं जातं. नुकतंच त्यांचं निधन झालं, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक तर आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाचा आहे आणि कृषीच्या दृष्टिकोनात सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, हा घटक लक्षात ठेवायचा. आणि जर विचारलं महाराष्ट्रामध्ये हरित क्रांतीचे प्रणेते कुणाला म्हटलं जातं, जे काही वसंतराव नाईक आहेत. बघा कोण? वसंतराव नाईक यांना महाराष्ट्रामध्ये हरित क्रांतीचे प्रणेते असं म्हटलं जातं. एवढी तुम्हाला मूलभूत माहिती तर लक्षात घ्यायची आहे. बघा की कोणकोणत्या क्रांतीत आतापर्यंत जेवढ्या काही कृषीविषयक संपूर्ण परीक्षा झाल्या याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारून गेलेला आहे. त्यामध्ये पहिलं लक्षात ठेवायचे कोणती क्रांती कशाशी संबंधित आहे, असे तुम्हाला पेपरला प्रश्न होता की तपकिरी क्रांती म्हटलं की चांबडी आणि जे काही कोको आहे याच्याशी संबंधित असणारी क्रांती कोणती? तपकिरी क्रांती. त्यानंतर हरित क्रांती विचारलं, मग हरित म्हणजे काय? हिरवे दिसणारे. मग हरित क्रांती कशी, जे काय आपली शेती उत्पादन आहे, बघा शेती उत्पादनाशी संबंधित असणारी क्रांती हरित क्रांती. सरळ लक्षात ठेवायचं आहे की हरित क्रांती म्हणजे हिरवे काय पिकं असतात, पिकाशी संबंधित. त्यानंतर पुढचे राखाडी क्रांती, कशाला? खत, खताचा रंग कसा राखाडी स्वरूपाचा असतो म्हणून त्याला काय राखाडी क्रांती म्हटलं जातं. गुलाबी क्रांती, कांद्याचा रंग आहे, कोळंबीचा रंग गुलाबी आहे त्यामुळे त्याला गुलाबी क्रांती म्हणतात. लाल क्रांतीमध्ये जसं की टोमॅटोचा रंग लाल, त्यानंतर जो काही मांस आहे मांसाचा रंग सुद्धा लाल असतो, त्यामुळे त्याला काय लाल क्रांती म्हणतात. पुढची क्रांती लक्षात ठेवायची वर्तुळ क्रांती, ज्याला गोल क्रांती असं म्हटलं जातं. आलूचा रंग गोल म्हणून त्याला गोल क्रांती. चांदी आणि फायबर संदर्भात विचारलं क्रांती कोणती, बघा चांदी आणि फायबर, फायबर कसं थोडंसं चांदीचा रंग सुतासारखं, बघा सुतासारखं, त्याच्यामुळं त्याला सुती क्रांती, सुती उत्पादन संबंधित. त्यानंतर पुढचं आहे चांदी क्रांती, अंडे उत्पादन. इथं तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, चांदी क्रांती आणि चांदी फायबर क्रांती. फायबर म्हटलं की त्या ठिकाणी पहिलं लक्षात सुती उत्पादनाशी, सुती उत्पादनाशी असणारी कोणती चांदी फायबर. आणि फक्त चांदी क्रांती म्हटलं तर ही कोणती आहे, तर ती अंड्याशी संबंधित असणारी. त्यानंतर धवल क्रांती दुधासंबंधित असणारी, दूध उत्पादन डेअरीशी. पीत क्रांती कोणती, तेलबिया उत्पादन, तेलबिया उत्पादनाशी संबंधित असणारी पीत क्रांती. नील क्रांती म्हणजे माशाचा रंग निळा थोडा प्राण्याप्रमाणे दिसतो, त्याला काय मत्स्य उत्पादन संबंधित. आणि कृष्ण क्रांती कोणती, जे काही पेट्रोलियम जे काही उत्पादन आहे तर याच्याशी संबंधित असणारी काय पेट्रोलियम क्रांती. बघा त्याला काय कृष्ण क्रांती असं म्हटलं तर ह्या संपूर्ण पेपरमध्ये याच्यावर प्रश्न आतापर्यंत विचारला गेलाय, त्यामुळे हा घटक चांगल्या प्रकारे पाठ म्हणजे पाठ करून ठेवणं तुमचं काय महत्वाचं कर्तव्य आहे. बघा पुढचा प्रश्न, एक प्रश्न विचारताना तत्पूर्वी ग्रामसेवक भरतीसाठी संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच 499 रुपयामध्ये आपल्या त्रिशा फाउंडेशन ॲपवर सुरू आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. या बॅचचे वैशिष्ट्य म्हणजे नियमित लेक्चर, अनलिमिटेड व्ह्यू, तसेच जे काही PYQ आतापर्यंत पेपर होऊन गेले त्यांचं विश्लेषण, तसेच PDF notes आणि टेस्ट सिरीज हे संपूर्ण तुम्हाला काय आपल्या बॅचमध्ये प्राप्त होणार आहे. आजच डेमो लेक्चर बघण्यासाठी त्रिशा फाउंडेशन हे ॲप डाउनलोड करा. बघा की पुढचे खालीलपैकी कोणता प्रदेश ठिबक सिंचनास पात्र आहे? मग प्रदेशानिष्ठ की प्रश्न तुम्हाला विचारला तो की जो काही पाण्याशी संबंधित जलसिंचनासंबंधी असणारा प्रयोग की कोणता प्रदेश ठिबक सिंचनास पात्र आहे? बघा कापूस मातीचा प्रदेश, उष्ण आणि दमट प्रदेश, जास्त पावसाचा प्रदेश, वरील सर्व, यापैकी काहीही नाही. कारण की IBPS मध्ये तुम्हाला 5 पर्याय विचारला जातात, त्यामुळे पाचही पर्याय आपण काय याच्यामध्ये घेतोय. बघा की उष्ण आणि दमटमध्ये काही संबंध नाही, डोकं लावून देऊ शकता. जास्त पावसाच्या ठिकाणी तुम्हाला काय ठिबक सिंचनाचा उपयोग नाही, वरीलपैकी सर्व त्यामुळे येणार नाही, यापैकी काही नाही. लक्षात घ्या, कोणताही कापूस मातीचा जो प्रदेश आहे तर या भागामध्ये काय जलसिंचनास तो पात्र आहे. कापूस मातीचा त्याला काय काळी मृदा किंवा रेगूर मृदा सुद्धा असं म्हटलं जातं. बघा की काळी मृदा, रेगूर मृदा. महाराष्ट्रामध्ये पहिला ठिबक सिंचनाचा प्रयोग कुठे झाला? जो काही अवर्षणग्रस्त जो प्रदेश आहे महाराष्ट्रामधील नाशिक, ज्या काही फळबाग आहेत तर या फळबागाच्या ठिकाणी सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये काय ठिबक सिंचनाचा प्रयोग केलेला आहे. 1981च्या दरम्यान हा काय प्रयोग इथं केला. बघा पुढचा प्रश्न की खालीलपैकी कोणते तंतुमय पीक नाही ज्याला फायबर क्रॉप असं म्हटलं जातं, कोणतं नाही असे प्रश्न तुम्हाला विचारला जातो, ज्यामध्ये ज्यूट आहे, भात, बांबू, कापूस, वरीलपैकी काही नाही. लक्षात घ्या की तंतुमय पीक म्हटलं की काय, ज्याच्यापासून काय तंतुमय पीक नाही असं विचारलंय की तंतुमय पिकापासून काय आपण ज्यूट वगैरे दोरी किंवा इतर लोक हे बनवू शकतो, तर याला काय म्हणतात तंतुमय पीक. मग सरळ सरळ ज्यूटापासून आपण काय तंतुमय पीक आहे, ज्यूटापासून काय आपण दोरी वगैरे बनवू शकतो, इतर काही वस्तू बनवू शकतो. त्यानंतर बांबूसाठी सुद्धा वस्तू बनतात. कापसापासून आपण बघितलं तंतुमय करून काय आपण कपडा बनवू शकतो, त्यामुळे ते सुद्धा पीक आहे, त्यामुळे वरीलपैकी येणार नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक काय भात. बघा भात काय, तर भाता हे जे पीक आहे हे तंतुमय पीक नाही असा प्रश्न तुम्हाला इथं आहे. असे प्रश्न तुम्हाला काय जे कृषी सेवक ग्रामसेवक परीक्षामध्ये विचारले जातात. पुढचा प्रश्न की कोणतं अन्न ज्याला बोनलेस मीट म्हणून नियुक्त केलंय. बघा बोनलेस मीट म्हणून कोणत्या अन्नाला नियुक्त केलंय? टॅपिओका, सोयाबीन, केळी, बटाटा, काहीही नाही. बघा तर कोणतं पीक आहे बोनलेस मीट म्हणून काय जे काही सोयाबीन पीक आहे तर या सोयाबीन पिकाला काय केलंय नियुक्त केलेलं आहे. बऱ्याच प्रमाणात जे काही स्निग्ध पदार्थ तेलाचं प्रमाण जवळपास 54% आपल्याला सोयाबीन या पिकामध्ये आढळून येते. तर ती सोयाबीन जे काही उत्पादन बघितलं विदर्भामध्ये बऱ्यापैकी याचं उत्पादन घेतलं जातं, कारण की हे तेलगळताचे जे पिकं येतं, पिकं ज्यावेळेस आपण बघतो तर पिकं बघताना तुम्हाला काय सोयाबीनचा इथं अभ्यास करावा लागतोय, ज्यामध्ये सर्वात प्रथिनाचं प्रमाण आपल्या इथं मिळतंय. केळी म्हटलं कुठे तर केळी आपलं जळगावची केळी प्रसिद्ध असणारी. त्यानंतर तेलबिया संशोधन, लक्षात घ्या की सोयाबीन संदर्भात जे काही तेल पीक आहे बघा कोणते, हे तेलबिया पीक आहे, तेलबिया काय तेलबिया पीक आहे इथं. मग याच्या संदर्भात तेलबिया संशोधन केंद्र कुठे आहे तर ते आहे जळगाव. बघा कुठे जळगाव या ठिकाणी. आणि उत्पादन कुठे आहे, केळीचं उत्पादन सर्वाधिक काय जळगावमध्ये घेतलं जातं. आणि त्यानंतर बटाट्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे की बटाटा असं पीक आहे ज्याचा सर्वात जास्त जगामध्ये अन्न खाण्यामध्ये उपयोग होतो, सर्वात जास्त वापर केला जातो, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला काय थोडी माहिती लक्षात ठेवायची आहे. क्लिअर. बघा पुढचा प्रश्न की एकदल चारा पीक आमचा राजा, हे जे उद्बोधन आहे हे संबोधन आहे, एकदल चारा पीक आमचा राजा हे कोणत्या पिकास संबोधलं जातं? एकदल, मग आपल्याला दोन गोष्टी माहिती असल्या पाहिजे, एकदल आणि द्विदल. बघा याचं काय एकदल आणि द्विदल, तर यामध्ये काय तर कोणतं पीक आहे जे काही मका पीक आहे. बघा एकदल चारा पीक आमचा राजा म्हणजे सर्वाधिक आपण गव्हाचा तर चारा करू शकत नाही, बाजरीचा सुद्धा एवढा हे नाही, ज्वारीचा सुद्धा नाही, त्यामुळे काय एकदल आहे जे नेहमी सर्वांसाठी वापरलं जाणार आहे की म्हशी दूध सगळ्यासाठी दुभतं, हिरवा सुद्धा चारा वापर असतो, ओला सुद्धा असतोय, मग त्यामुळे कोणतं एकदल चारा पीक आमचा राजा हे मका या पिकास संबोधले जाते, ज्याच्यापासून पॉपकॉर्न वगैरे बनवतो आपण नेहमीच्या अन्नामध्ये काय याचा मक्याचा उपयोग असतो, हे लक्षात घ्यायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा कोणता मानला जातो? बघा बटाट्यासाठी जो काही सर्वात गंभीर स्वरूपाचा जो टप्पा आहे तर त्या टप्प्याला कोणता मानलं जातं? 25% कंद निर्मिती, स्टोलॉन निर्मितीचा काहीही नाही, कंद निर्मितीचा टप्पा, बारीक अवस्था.
बघा की बटाट्याचे सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा आहे. तर गंभीर टप्पा म्हणजे काय, सुरुवातीला ज्यावेळेस कंदाची निर्मिती होती, बटाटा आपण एखादा लागवड करतोय जोपर्यंत तो 25% हे भरत नाही तोपर्यंत त्याला काय नियमित पाणी आहे. मग गंभीर टप्पा आहे, कारण की ओलीत जर कमी पडलं, जमीन तापली तर त्या ठिकाणी कंद सुकून जातो, त्यामुळे त्याचं उत्पादन धारता काय ते वाढू शकत नाही. त्यामुळे सुरुवातीचा 25% जोपर्यंत त्या कंदाचं निर्मिती होत नाही तोपर्यंत त्या पिकासाठी काय जलसिंचन, ज्याला सिंचन अत्यंत आवश्यक आहे, कारण की सुरुवातीला जर पाणी असलं तर ते पीक लवकर वाढी लागते, त्यानंतर त्यासाठी काय महत्वाचा घटक आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न की भारतीय मोहरीचं शास्त्रीय नाव काय, याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये विचारले जात असतात की भारतीय मोहरीचं शास्त्रीय नाव कोणतं आहे. तर भारतीय मोहरी जे आहे तर या मोहरीचं महत्वाचं नाव कोणतं आहे, ब्रासिका जॅसिया. कोणतं आहे, ब्रासिका जेसिया हे याचं काय महत्वाचं पीक आहे. बघा पुढचं की तुम्हाला पर्यावरण कृषी संदर्भातून हवामानाच्या संदर्भातून सुद्धा हा घटक तितकाच महत्वाचा आहे की कोणता, की क्योटो प्रोटोकॉल हा कशाशी संबंधित आहे. बघा ज्या काही पर्यावरणविषयक ज्या काही परिषदा भरल्या ज्यामध्ये असणारी कोणती क्योटो प्रोटोकॉल, ब्रिनलँड, वुडलँड ह्या संपूर्ण परिषदा आहेत, ह्या संपूर्ण काय हवामानाशी निगडीत असणाऱ्या काय आहेत परिषदा आहेत, हे आपल्याला सहजरित्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि पर्यावरणाचा अभ्यास करताना सुद्धा तिथं तुम्हाला ते माहितीचा घटक आहे, त्यामुळे सरळ सरळ उत्तर काय येतं की हरितगृह वायू कमी, जो काही क्लोरोफ्लोरो कार्बन आहे ओझोनच्या थराशी निगडीत असणारा घटक जे हरितगृह आहे याच्यासाठी काय प्रोटोकॉल करार संबंधित केला होता. बाकी उत्तर सहज येऊ शकत नाही, आपल्याला माहिती आहे की प्रोटोकॉलचा कुठं वाचण्यात आला का, रोग नियंत्रण काही संबंध नाही, कीटक नियंत्रणाशी सुद्धा कुठलाही संबंध नाही, उत्पादनाशी सुद्धा कुठलाही संबंध नाही आणि सेंद्रिय उत्पादनाशी सुद्धा कुठलाही संबंध नाही. अशा प्रकारचे पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात. बघा पुढचा घटक की मेंढीच्या शरीरातून, बघा मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं. बघा ज्यावेळेस तुम्ही जे काही जनावर हे बघतोय, बघा प्राण्याविषयी माहिती बघावी लागते, त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न विचारला जातो की मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याची जी प्रक्रिया आहे तर या प्रक्रियेला काय म्हटलं जातं, शेरिंग म्हटलं जातं, वेविंग म्हटलं जातं, की स्पिनिंग म्हटलं जातं, की जिनिंग म्हटलं जातं, की जिनिंग म्हटलं जातं. बघा की मेंढी आहे, मग मेंढीच्यासाठी काय असतं, लोकरीसाठी. बघा मेंढीचे केस म्हटलं की लगेच काय आपल्याला आठवलं पाहिजे केस, मग केस कशासाठी लागतात, लोकर बनवण्यासाठी. बघा लोकर ज्यावेळेस आपण परकीय व्यापार बघतो तर त्या ठिकाणी काय सर्वाधिक उत्पादन जे आहे पूर्वी काय लोकर, लोकर हे जास्त महत्वाचं साधन आहे ज्याची काय निर्यात आपल्या भारतामधून होतो, तर ते कोणते लोकर. मग लोकरीसाठी काय केलं जातं, जे मेंढी पालन आहे तर या मेंढीमध्ये जे काही केस आहेत त्याच्या वरचे जे केस कापले जातात, म्हणजे शेरिंग म्हणजे काय कातरणे, लक्ष द्या शेरिंग म्हणजे काय कातरणे, बघा काय केले, मेंढीचे जे केस आहेत, केस मेंढीचे कातरले जातात, याला शेरिंग असं म्हटलं जातं. काय म्हटलं ते, याला शेरिंग असं म्हटलं जातं. हे तुम्हाला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा पुढचा प्रश्न की भारतात दर किती वर्षातून पशुधन गणना केली जाते? बघा पशुधन गणना, मग आपल्याला 2-3 गोष्टी माहिती असल्या पाहिजे की गणने संदर्भामध्ये, की पहिली गणना एक लक्षात घ्यायची, कोणती केली जाते? पशुची. पशु नंतर असते आपली लोकसंख्या, जनगणना म्हणतो आपण, जनगणना हा घटक. त्यानंतर पुढचा एक कोणता आहे? व्याघ्र गणना. बघा कोणती? व्याघ्र गणना. ह्या काही गणना महत्वाच्या लक्षात असल्या पाहिजे की पशुगणना जी आहे तर पशुगणना काय, प्राण्यांची गणना दर 5 वर्षांनी केली जाते. दर 5 वर्षांनी काय, प्राण्यांची गणना केली जाते. हा झाला पहिला घटक. दुसरा लक्षात ठेवायचा आहे, बघा दुसरं लक्षात घ्यायचंय की दर 10 वर्षांनी, बघा जनगणना किती, 10 वर्ष कालखंड. बघा 10 वर्षांनी काय केलं ते, 10 वर्षांनी पशु जे काय केलं ते लोकसंख्या गणना म्हणतो आपण, जनगणना. सुरुवातीला कधी 1872 मे पासून काय गणनेला सुरुवात झालेली आहे, तो घटक. व्याघ्र गणना जी आहे, बघा व्याघ्र गणना काय दर 4 वर्षांनी, बघा किती, दर 4 वर्षांनी काय केलं ते व्याघ्र गणना केली जाते. हे तुम्हाला काही महत्वाचे टॉपिक जे आहेत हे महत्वाचे टॉपिकवर तुम्हाला आतापर्यंत कृषी सेवक, ग्रामसेवक संपूर्ण परीक्षांमध्ये याच्यावर प्रश्न विचारून गेलेले आहेत. त्यामुळे हे तुम्हाला काय करायचंय, चांगल्या प्रकारे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, तर या संपूर्ण दृष्टिकोनातून ग्रामसेवक भरती 2026 मध्ये तुम्हाला पहिल्या प्रयत्नात जर यश मिळवायचं असेल त्यासाठी आपली संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच त्रिशा फाउंडेशन ॲपवर सुरू झालेली आहे. फीस अत्यंत नाममात्र फक्त 499 रुपयामध्ये याच्या मिळेल, ज्याच्यामध्ये संपूर्ण घटक तुमचे कव्हर केले जातील. मानसशास्त्रापासून लक्षात घ्या, समाज मानसशास्त्र, समाज सुधारक, तुमचे कृषीविषयक घटक, इतर घटक जे आहेत त्यात स्थानिक स्वराज्य, पंचायत राज, हे संपूर्ण घटक या बॅचमध्ये तुमचे कव्हर केले जातील. त्याचसोबत तुम्हाला संपूर्ण PDF notes तसेच सराव टेस्ट सिरीज सुद्धा याच्यामध्ये प्राप्त होणार आहे. एक लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता. जर डेमो बघायचे असतील आजच त्रिशा फाउंडेशन ॲप डाउनलोड करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिले, तिथे जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.